नमस्कार, मी प्राजक्ता आणि स्वागत आहे तुमचं प्राजक्ताज होमस्टाईल कुकिंगमध्ये. आज आपण बनवणार आहोत महाशिवरात्रीसाठी स्पेशल उपवासाचे आप्पे. हे आप्पे अगदी झटपट तयार होतात आणि चवीलाही अप्रतिम लागतात. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला एक वाटी वरीचे तांदूळ म्हणजेच भगर घालून घ्यायची आहे. त्यामध्ये अर्धी वाटी साबुदाणा घालायचा आहे आणि हे दोन्ही आपल्याला मीडियम गॅसवर 3 ते 4 मिनिट भाजून घ्यायचं आहे. जास्तही वेळ नाही भाजायचं. तर आता इथे मी वरी आणि साबुदाणा भाजून घेतलेला आहे. तो आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. हे थंड होत आहे तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं, 2 चमचे शेंगदाणे, 2 हिरव्या मिरच्या, मीठ चवीनुसार आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. शेंगदाणे शक्यतो भाजलेलेच वापरायचे, म्हणजे चव खूप छान लागते चटणीची. आता आपली चटणी बारीक करून झालेली आहे, ती एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि यामध्ये आपण फोडणी घालणार आहोत, तर ती फोडणी बनवून घेऊया. त्यासाठी पॅनमध्ये 1 चमचा तेल आणि त्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहेत आणि आता ही फोडणी आपण चटणीवर घालूया. तर आपली उपवासाची चटणीसुद्धा बनवून तयार झालेली आहे. खूप मस्त लागते ही चवीला. आता आपण हे साबुदाणा आणि वरीचे तांदूळ मिक्सरला बारीक करून घेऊया. जास्तही बारीक नाहीत करायचे, थोडेसे रवाळ ठेवायचे आहेत हे. आता यामध्ये 1 वाटी दही घालायचं आहे. ज्या वाटीने आपण साबुदाणा आणि वरी घेतली ना, त्याच वाटीने 1 वाटी दही घालायचं आणि मीठ घालून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून हे आता आपण बारीक करून घेऊया. बघा, हे आप्पेचं मिश्रण झालेलं आहे. ते एका बाउलमध्ये काढून आता त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं पातळ करायचं आहे हे मिश्रण. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण बारीक केलेली हिरवी मिरची घालून घेऊया. तुम्ही मिरची कट करून सुद्धा वापरू शकता. 1 चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कच्चा बटाटा खिसूनसुद्धा वापरू शकता, त्यामुळे सुद्धा आप्पे छान होतात. पण मी इथे सिंपल करत आहे, त्यामुळे मी यामध्ये बटाट्याचा वापर नाही केला. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. तर यामध्ये पाव चमच्यापेक्षा कमी खायचा सोडा घातलेला आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता आप्पे बनवायला घेऊया. तर आप्पे पात्र गरम झालेलं आहे, त्यामध्ये तेल घालून घेऊया आणि आता यामध्ये तयार केलेलं मिश्रण म्हणजेच बॅटर घालून घेऊया.
आता यावरती झाकण ठेवून मीडियम गॅसवर याला 5 ते 6 मिनिट व्यवस्थित भाजून घेऊया. झाकण खोलून बघूया. आता थोडंसं वरून तेल तूप तुम्हाला जे आवडत असेल ते घालायचं आणि आप्पे उलटून घ्यायचे. बघू शकता एकदम मस्त भाजलेले आहेत, एका साईडून छान रंग आलेला आहे याला. आता हे सगळे उलटून घेऊया बघा आणि असेच 4-5 मिनिट अजून भाजून घ्यायचे. सगळे आप्पे भाजून तयार झालेले आहेत. बघू शकता एकदम मस्त रंग आलेला आहे आणि छान वरून क्रिस्पी झालेले आहेत. आता मी बाकीचेही आप्पे बनवून घेते. तर आपले सगळे आप्पे बनवून तयार झालेले आहेत, बघू शकता. तर अशा प्रकारे आपले उपवासाचे आप्पे बनवून तयार झालेले आहेत. अगदी झटपट बनतात आणि चवीलाही अप्रतिम लागतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा या महाशिवरात्रीला असे आप्पे नक्की बनवून बघा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.